नमस्कार, आज आपण चालूया प्रभाकरराव कुंभोजकर आणि सौ सिंधू कुंभोजकरांच्या निवासावर जबलपूरला, जिथे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी स्वतःनी दिलेल्या पादुका पण आहेत आणि त्यांनी वापरलेली टोपी पण आहेत आणि आपल्याद्वारे श्रद्धेने अजून या पादुकांचं पूजन नियमित होते. यांच्या घरामध्ये उपासना असते आणि नियमित रूपामध्ये कार्यक्रमही होतात. तर आपण भेटूया प्रभाकरराव कुंभोजकर आणि सौ सिंधू कुंभोजकर यांच्याशी.
नमस्कार, मी सिंधू कुंभोजकर, हे प्रभाकर रामचंद्र कुंभोजकर, जबलपूर. आम्ही इथे 67पासनं राहतो आहे आणि आमच्याकडे गोंदवलेकर महाराजांच्या पादुका आहेत. आम्ही त्यांची रोज पूजा करतो. आमच्याकडे त्यांचे उत्सव पण होतात. या पादुका आमच्याकडे गोंदवलेकर महाराज आहे, म्हणजे त्यांच्या हयात असताना त्यांनी विष्णुबुवा कुंभोजकर यांना दिला. विष्णुबुवा कुंभोजकर हे <clears throat> यांचे आजोबा आहे आणि विष्णुबुवा कुंभोजकर यांना महादेवाचा मंत्र होता. ते महाराजांकडे दर्शनाला गेले असता महाराजांनी म्हटलं की तुम्ही तर यांचा महादेवाचा मंत्र आहे. यांनी म्हटलं की मला गुरु करायचा आहे महाराज, तुम्ही मला अनुग्रह द्या. तर महाराजांनी म्हटलं की तुमच्याकडे तर तुम्ही आधी गुरु केलेले आहेत, मग माझा मंत्र का घेता? नाही म्हणे, मला तर गुरु तुम्हाला करायचंच आहे. मग त्यांनी म्हटलं ठीक आहे, मी तुम्हाला अनुग्रह देतो आणि तुमच्याकडे जो महादेवाचा मंत्र आहे, तुम्ही एकत्र जेव्हा एका ठिकाणी बसाल तेव्हा महादेवाचा मंत्र घ्याल आणि जेव्हा फिरत राहाल तेव्हा रामाचा मंत्र घ्याल. आणि त्यांनी आपल्या पादुका विष्णुबुवा कुंभोजकरांना दिल्या आणि ते विष्णुबुवा कुंभोजकरांनी ते सतत भ्रमण करत होते आणि एका ठिकाणी कुठेतरी त्यांना मठ करायचा होता, म्हणून त्यांनी अमरावती जिल्ह्यात सिंधुजना घाट म्हणून एक छोटंसं गाव आहे, तिथे त्यांनी मठ स्थापन केला आणि तिथे महाराजांच्या पादुका आणि टोपी वगैरे सगळं तिथे ठेवलं. तिथे पण त्यांचे पुष्कळ शिष्य होते, म्हणजे आता सगळे ते गेले, त्यांचे मुलं बाळं वगैरे आहेत आणि ते मंदिर आता पाहतात आहे, सगळे ट्रस्ट केला आहे आणि तिथे मंदिर सगळेजणं पाहतात आहे. तिथेही पण कार्यक्रम उत्सव होतात आणि इथेही पण आम्ही लोक मधून मधून तिथेही जातो, सिंधुजनाला घाटला पण जातो, कारण आम्ही यांचं पूर्ण आयुष्य तिथेच गेलेलं आहे. माझे सासू सासरे म्हणजे यांचे आईवडिलांनी तिथे राहून यांची रामाची सेवा केलेली आहे आणि त्यांची जेव्हा प्रकृती बिघडली, थोडे अशक्त झाले, तेव्हा त्यांना आम्ही जबलपूरला आणलं आणि जबलपूरला आणून इथे त्यांच्यासोबतच आम्ही पादुका आणि ही टोपी महाराजांची इथे घेऊन आलो आहे. तर जे भक्त येतात ते <clears throat> इथे येऊन दर्शन करतात. आणि दत्ताभैया कुलकर्णी जे आहे ते त्यांच्याकडनं आम्हाला उपासना करण्याची त्यांनी आम्हाला प्रेरणा दिली आणि 1998पासनं आमच्याकडे महाराजांची उपासना सतत चालू आहे. दर रविवारी सकाळी 9 वाजता किंवा कधी 9:30 वाजतापासून 11 वाजेपर्यंत इथे उपासना होते आणि उपासनेला जप होतो आणि जपाला फार महत्त्व दिलं जातं. महाराजांचा ग्रंथ आहे तो वाचला जातो आणि गजर केला जातो, आरती होते. या प्रकारे इथे उपासना सतत चालू आहे 98पासनं. आणि बाकीचे दत्ताभैया कुलकर्णी जे आहे तेही महाराजांचेच भक्त आहे आणि त्यांचे अनुग्रहित लोक पण इथे दर्शनाला येतात आणि इथे दर्शनाचा लाभ घेतात.
तुमच्याजवळ ही जी टोपी आहे तर ही काय प्रत्यक्ष महाराजांनी घातलेली आहे ही टोपी?
हो हो, वापरलेली आहे त्यांनी.
हो, ही टोपी महाराजांनी वापरलेली आहे.
अच्छा, वापरलेली.
हां.
आपण बघतोय महाराजांनी वापरलेली ही प्रत्यक्ष टोपी ताईंजवळ आहे. या व्यतिरिक्त यांच्या घरी प्रत्यक्ष पादुका पण आहेत ज्या महाराजांनी वापरलेल्या आहेत.
मी तुम्हाला दाखवतो.
आता ह्या पादुकांचं दर्शन कोणी कोणी केलं हेही आपण ताईंना विचारू. तर आपले हे जे गोंदवलेकर महाराजांच्या जे पादुका आहेत प्रत्यक्ष तुमच्याजवळ आहेत सगुण पादुका, तर त्या पादुकांचं दर्शन घ्यायला कोण कोण संत तुमच्याकडे येऊन गेले आहेत? म्हणजे कोण
हे गोंदवलेकर महाराजांच्या पादुका आधी शेंदुर्जना घाटला होता, तर तिथे साखरखेर्डीचे प्रल्हाद महाराज येऊन गेले आहे. आणखीनही कोणते कोणते महाराज आले असतील आहे त्याचं काही आम्हाला लोकांना माहिती नाही, कारण आम्ही इथे जबलपूरला होतो आणि तिथे
जबलपूरला कोण कोण येऊन गेलं आपल्या इथे, कोण कोण महाराज आले?
जबलपूरला दत्ताभैया कुलकर्णी येऊन गेले आहे, त्यांचे भाऊ वगैरे येऊन गेले आणि श्रीराम महाराज प्रत्यक्ष दोनदा येऊन गेले आहे. त्यांनी इथे पूजा वगैरे केली आहे, इथे त्यांनी भजन वगैरे केले आहे. तर खूप आम्हाला आनंद आला महाराज आले इथे. तर श्रीराम महाराजांनी इथे खूपच म्हणजे एकदा तर ते कुठे अमेरिकेला गेले होते आणि त्याच्यानंतर ते सरळ आधी महाराजांच्याच दर्शनाला आले होते, याच्यानंतर ते दुसरीकडे गेले.
दुसरीकडे.
तर आम्हा लोकांना खूपच आनंद झाला, महाराजांचे पाय आमच्या घरी लागले आणि आम्ही लोकांना तसंही महाराजांचा इतका अनुभव आहे की थोडक्यात सांगणं ते हे नाही आहे.
माझं ऑपरेशन झालं, बायपास सर्जरी, 7 तासाचं ऑपरेशन होतं.
मला हे सांगा की हां,
मी आपल्या आपण बेशुद्ध झालो आणि ऑपरेशननंतर आपल्या आपण शुद्ध झालो. तर तो डॉक्टर म्हणाला, I have never seen patient like you in past.
अरे बापरे, हे महाराजांचं प्रत्यक्ष
हो,
हां,
तुम्हाला. मला सांगा तुमच्या इथे वार्षिक उत्सव केव्हा असतो?
वार्षिक उत्सव आमच्याकडे पुण्यतिथीचा उत्सव होतो आणि गुरुपौर्णिमा,
पुण्यतिथी आणि गुरुपौर्णिमा.
गुरुपौर्णिमा. अजून रामाचा त्यांचा जो मंत्र आहे महाराजांचा, त्याचा उपासना होते का?
दोन उत्सव होतात. हां, त्याची उपासना श्रीराम
हो.
नियमित उपासना.
जय राम जय जय राम त्याची उपासना.
अच्छा, ठीक. आज आपण ही भेट घेतली गोंदवलेकर महाराजांची, ज्यांच्याकडे पादुका आहेत असे परिवारांमध्ये कुंभोजकर परिवारात आपण आलो होतो आणि खूपच छान आज एक आनंददायक आपल्याला हे जागा आहे. आणि सर्वांना निवेदन आहे की अवश्य अवश्य इथे येऊन आणि महाराजांच्या पादुकांचे दर्शन करावे.
यांनी लोकांनी खूपच सुंदर त्यांची व्यवस्था केली आहे आणि नियमित जसं आपण घरच्या देवांचं पूजन करतो एवढं सुंदर पूजनाची व्यवस्था आज यांच्याकडे आहे. नर्मदे हर.